नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजची recipe आहे पौष्टिक beetachi barfi. बीटामध्ये मोठ्या प्रमाणात पौष्टिक जीवनसत्वे असतात. व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्याचप्रमाणे हिमोग्लोबिन वाढायला देखील मदत होते. खव्यासारखी लागणारी ही barfi सगळेच आवडीने खातील. ही पौष्टिक barfi बनवण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. येथे मी 2 वाट्या बीटाचा बारीक किस केलेला आहे. तुम्ही मिक्सरला बारीक केला तरी चालेल. अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी नारळाचा किस, 1 वाटी मिल्क पावडर व काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. त्याचबरोबर सुंठ पावडर व वेलची पावडर घेतलेली आहे. आता कढईमध्ये 2 ते 3 चमचे साजूक तूप घेतलेले आहे. त्यात सर्वप्रथम आपण बीटाचा किस थोडासा परतवून घेणार आहोत. 1 ते 2 मिनिटांसाठी हा बीटाचा किस आपल्याला परतवून घ्यायचा आहे. हे परतवत असताना गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवायची आहे. आता यामध्ये ओला नारळाचा किस घालून चांगले परतवून घ्यायचे आहे. तोही चांगला 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घ्यायचा आहे. यात तुम्ही वाळलेल्या खोबऱ्याचा किस देखील घालू शकता. यात आता साखर घालून घेऊ आणि तीही चांगली व्यवस्थित मिसळून घेऊ. 1-2 मिनिटांसाठी हे मिश्रण चांगले परतवून घ्यायचे आहे. परतवून झाले की यावर 1 ते 2 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून घेणार आहोत. साखरेचे पाणी होऊन आतील मिश्रण व्यवस्थित शिजेल. तुम्ही पाहू शकता बीट व खोबऱ्याचा किस मऊ झालेला आहे. यामध्ये 2 चमचे दूध व घेतलेली मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. मिल्क पावडर नसेल तर 1 वाटी दुधाची साय देखील टाकू शकता. यात ड्रायफ्रूट्स घालून चांगले परतवून घ्यायचे आहे. मिश्रणाचा चांगला घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला हे सर्व मिश्रण परतवून घ्यायचे आहे. हीच पद्धत वापरून तुम्ही गाजराची barfi देखील करू शकता. लहान मुले बीट खायला कंटाळा करतात, या पद्धतीने barfi करून त्यांना तुम्ही देऊ शकता. ही beetachi barfi फ्रीजमध्ये 8 दिवस आरामात टिकते. हे मिश्रण चांगले व्यवस्थित हलवून झाल्यानंतर 2 मिनिटे याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे आहे. यावेळेस गॅसची फ्लेम एकदम मंद करायची आहे. झाकण काढल्यानंतर परत 2 मिनिटे हे मिश्रण चांगले परतवून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या मिश्रणाचा अगदी घट्ट गोळा तयार झालेला आहे. बीटाचा किस व खोबऱ्याचा किस व्यवस्थित शिजलेला आहे. ही barfi बनवताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे ती जास्त दिवस टिकेल. या मिश्रणात आता सुंठ पावडर व वेलची पावडर घालून घ्यायची आहे. हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. तयार झाले आहे आपले बर्फीचे मिश्रण. हे मिश्रण गरम असतानाच याची barfi तयार करायला घ्यायची आहे.
barfi बनवण्यासाठी एका ट्रेला मी साजूक तूप लावून घेतलेले आहे. ट्रे नसेल तर तुम्ही एका प्लेटमध्ये देखील ही barfi सेट करू शकता. आता बर्फीचे सर्व मिश्रण या ट्रेमध्ये मी घालून घेणार आहे. चमच्याच्या साहाय्याने सर्व बाजूंना पसरवून घ्यायचे आहे. चमच्याने हळूहळू दाबून व्यवस्थित प्रेस करून barfi सेट करून घ्यायची आहे. यावर आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहे. तेही चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित दाबून घ्यायचे आहेत. आता ही barfi थंड झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहोत. त्यामुळे तिच्या छान वड्या पडतील. थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता चाकूच्या साहाय्याने या पद्धतीने आपण सर्व वड्या करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता बर्फीला किती छान रंग आलेला आहे. या पद्धतीने चमच्याने व्यवस्थित वड्या काढून घ्यायच्या आहेत. बघा किती छान वड्या झाल्या आहेत. कोणीच विश्वास ठेवणार नाही की ह्या तुम्ही घरी बनवल्या आहेत. मग तुम्ही देखील ही recipe नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. बीटाच्या बर्फीचा रंग व चव अप्रतिम झालेली आहे. तोंडात घालताच खव्यासारखी चव येणारी ही barfi तुम्ही देखील नक्की करून बघा. recipe आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसोबत. Bye bye.